तर ताईंनो, हा आहे माझा संडेचाच व्हिडिओ आहे आणि मी मोठा व्हिडिओ झाला होता ना, त्याच्यामुळे मग मी पार्ट टू केला याचा. आणि हे आहे गाजरचा हलवा. गाजरचा हलवा पण केला मी. आणि हे गाजर जे आहेत ना, हे होते अर्धा किलो आणि अर्धा किलो गाजराचा खूप छान हलवा झाला. आणि आता माहीत आहे का ताईंनो, एवढे छान छान गाजर आलेले आहेत ना मार्केटमध्ये. आणि आपण पाहू शकता किती लाल दिसत आहेत, किती छान दिसत आहेत. आणि गाजरचा हलवा जो आहे ना, हा अर्धा किलोचा आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी टाकली मी साखर आणि जेमतेम अर्धी वाटी तूप टाकलं मी. एक वाटी साखर आणि अर्धी वाटी त्याच्यामध्ये तूप. आणि इतका छान झाला होता ना हलवा माझा, खूप छान. आणि तूप आणि साखर हे पूर्ण विरघळेपर्यंत मी गॅसवरच ठेवला. गॅस स्लो केला मी आणि त्याच्या अंगचे पूर्ण पाणी आटेपर्यंत माहीत आहे का त्यांनी गॅसवरच ठेवला जवळजवळ पंधरा वीस मिनटं. पंधरा वीस मिनटं गॅसवर ठेवला आणि तूप आणि छान त्याच्यामध्ये साखर आणि तुपाचा सुगंध एवढा छान येत होता ना, खूप छान. आणि हे बघा, त्याला साखर टाकल्यानंतर माहीत आहे का पाणी सुटते आणि ते पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला गॅसवरच ठेवावं लागते. आता हे गाज गाजरची जी रेसिपी आहे ना, ते सगळ्यांना माहीत आहे हलवा कसा करायचा तो गाजराचा. मी पण तसाच केला, सगळ्या जशा करतात तशा, माझा काही वेगळा नाही आहे. आणि ते पाणी थोडंसं आटत होतं ना, तर मग मी ड्रायफ्रूट्स घेतले, काजू, बदाम, विलायची आणि मनुके आणि सगळं हे बारीक केलं की त्यांना आणि तिथल्या तिथंच केलं. आणि हा हलवा माहीत आहे का त्यांना, मेन म्हणजे माझ्या अन्नूला खायचा होता, त्याच्यामुळे माहीत आहे का त्यांना हलवा छान गाजरं छान किसून दिले मला. त्याच्यामुळे माझा तेवढा टाईम वाचला, नाहीतर मला खूप वेळ झाला असता हलवा करायला. मस्त किसून दिले अन्नूने आणि नंतर मग मी हलवा करायला घेतला. आणि हे ड्रायफ्रूट जे आहेत ना, हे पण थोडे शिजले पाहिजे, त्याच्यामुळे म्हणजे पाच दहा मिनिट हलवा व्हायच्या आधीच मग मी त्याच्यात टाकत असते. आणि गाजर म्हटले की त्यांना खूप पौष्टिक आहे, ते सगळ्यांना माहीत आहे, कारण की आपण आता छान छान गाजर आले ना, आता आपण जेवणासोबत पण घेत असतो. आणि थोडंसं पाणी आहे याच्यामध्ये आणि आता हे पाणी असलं की आपला गाजराचा हलवा तयार. आणि कोणते काम करत असताना माहीत आहे का ताईंनो, मी एक काम करत नसते आणि साईड बाय साईड दुसरं पण काम करत असते. ते काम करता करता, कारण की एकच काम करतो म्हटलं ना तर आपला खूप टाईम जाते किचनमध्ये. आणि दोन एकासोबत दोन कामं केले ना आणि आपले पाय पण दुखत नाहीत आणि किचनमधलं सगळं लवकर आटोपलं जाते. त्याच्यामुळे मग सगळं सोबतच करून घेत असते मी. पाहू शकता तुम्ही, गाजरचा हलवा करता करता कणिक पण भिजवली आणि अशामुळे कसं लवकर काम होते आपलं. टेस्ट घे ना थोडीशी. आणि हलवा पाहू शकता ताईंनो तुम्ही किती छान झाला आणि कलर पाहू शकता किती छान दिसत आहे तो. आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे आता हे देते मुलांना, कारण की आमच्या इथं फक्त माझे दोन मुलंच गोड खातात, कारण की माझ्या मिस्टरांना पण शुगर आहे आणि मी पण गोड खायचं जास्त जास्तीत जास्त टाळत असते मी. म्हणजे गोड दोघंही आम्ही खात नाही आणि मुलांना आवडते म्हणून मग मुलांसाठी हलवा केलेला होता. आणि लगेच म्हटलं गरम गरम मुलांना आवडते, कारण की थंड झालं ना ते तूप पण थिजते ना, तर त्याच्यामुळे चांगली टेस्ट नाही येत. गरम गरम दिला मग मुलांना. छान दुपारी जेवण वगैरे करून मग आम्ही गेलो बाहेर, अन्नू आणि मी. थोडंसं बाहेर काम होतं तर गेलो होतो आम्ही. आणि काही काम असलं ना ताईंनो तर मी अन्नूलाच घेऊन जात असते सोबत, कारण की मोठा मुलगा माझा अभ्यास करते आणि त्याच्यामुळे कसं लहान्याला मग कुठेही घेऊन जात असते मी. आणि जिथे गेली ना तर येता येता मग ते काका दिसले मला, अगदी डी मार्टच्या समोर त्या काकांचं काकांची गाडी आहे. तर म्हणजे एकटेच होते ते काका, तर म्हटलं चला या काकांकडून काहीतरी घेऊ आपण. तर मग मला चाळणी पण पाहिजे होती आणि चहा गाळणी घेतली आणि पीठ गाळणी पण घेतली. आणि पाहू शकता सामान तुम्ही काकांचं, छान सामान आहे त्या काकांजवळ. आणि अशांजवळ कसं म्हणजे कस्टमर गेले ना त्यांना पण एवढं छान वाटतं ना, कारण की सहसा मोठ्या दुकानामधून नेहमीच घेतो ताईंनो आपण, पण अशांजवळून घेतलं ना तर एक दोन रुपयांना महाग का होईना पण घ्यायलाच पाहिजे. बिचारे दिवसभर उभे असतात आणि बसायला जागा नाही ना आराम करायला जागा नाही, नुसतं कंटिन्यू उभे असतात हे काका. मी नेहमी पाहते ना तर कंटिन्यू उभे असतात. तर त्याच्यामुळे कसं यांच्याकडून एक दोन रुपयानं जरी महाग भेटलं ना तर तरी घ्यायला पाहिजे. आणि मी खरोखर घेत असते. असे जर दिसले ना मला तर कदर येते त्यांची. तर असं वाटते म्हणजे गरज नसतानाही असं वाटते एखादी वस्तू तरी घेऊ दे आपण, तर घेत असते.
हा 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 तिकडे नाही नाही.
चौदा ते एक रुपया चिल्लर नाही. आणि हा आहे ताईंनो आमचा कौलखेड चौक. आणि आमच्या इथं माहीत आहे का, खेड्या पाळ्याचे म्हणा सगळे भाजीपाला वगैरे घेऊन येत असतात संध्याकाळी. पूर्ण रांगच असते त्यांची. तर एकदम फ्रेश भाजीपाला आणि ताजा भाजीपाला, पालेभाज्या वगैरे एकदम ताज्या असतात. त्याच्यामुळे मग त्यांच्याकडे पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे ते. रोज संध्याकाळी येतात आणि आपल्याला म्हणजे तो हिरवा भाजीपाला पाहून मग काही ना काही घ्या. आणि थोडाफार भाजीपाला पण घेतला त्यांना मी. आणि भाजीपाला घेऊन मग निघालो आम्ही घरी यायला. आणि पाहू शकता तुम्ही हे जे आहे ना ताईनो भाजीपाला वगैरे हे सगळं म्हणजे डी मार्ट माझ्या घराच्या बिलकुल दोन मिनिट अंतरावरच आहे. आणि सगळं बिल्डिंगच्या खाली उतरलं ना की सगळं भाजीपाला, दवाखाना, किराणा दुकान, मेडिकल सगळं सगळं मिळते आम्हाला. त्याच्यामुळे कुठं जायचं काही म्हणजे काम नाही पडत एवढं. आणि हे जे दिसते ना तुम्हाला, हे सगळं दिसते ना, हे पाणीपुरी वगैरे कचोरी बनवतात, हे आमच्या बिल्डिंगच्याच खाली आहे ताईंनो. आणि आमच्या बिल्डिंगच्या खालचा जो आहे ना भाग हा, तर पाहू शकता तुम्ही किती छान आहे. गुळाचा चहा आणि हॉटेल पण आहेत, ए टी एम पण आहे आणि सगळं सगळं आहे. तर अशा प्रकारे आमच्या बिल्डिंगच्या खालचा परिसर दाखवला मी तुम्हाला. तर माझ्या व्हिडिओला इथंच एंड करते ताई.